नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. लिंगैक्य कोळेकर महास्वामीजी तिसावे मठाधिपती यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त कोळे मठात विविध कार्यक्रमाचं आयोजन. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना शून्य आहे विश्व हे सकल. श्री गुरुमूर्ती रुद्र पशुपती कोळेकर महास्वामीजी तिसावे मठाधिपती यांच्या आशीर्वादाने व श्री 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 108 रुद्र पशुपती कोळेकर महाराज 31वे मठाधिपती यांच्या मार्गदर्शनाखाली लिंगैक्य गुरुमूर्ती रुद्र पशुपती कोळेकर महास्वामीजी तिसावे मठाधिपती यांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त गुरुवादी मठ कोळे, तालुका सांगोला येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याचं वीरशैव लिंगायत समाज व समस्त ग्रामस्थ कोळे यांनी सांगितलंय. शनिवार दिनांक 31 मे रोजी पंचाचार्य पूजन, पार्वती परमेश्वर पूजन, नवग्रह पूजा, नांदी पूजा, चतुर्थी पूजा, स्वस्ती पुण्य वाचन पूजा, रुद्रपूजा, गणेश याग, परमरहस्य ग्रंथाचे वाचन व सायंकाळी महिला भजनी मंडळ कोळे व वीरशैव भजनी मंडळ नाजरे यांचे भजन तसेच शिवभक्त हनुमंत कोरे महाराज यांचे कीर्तन होईल. रविवारी 1 जून रोजी रुद्रयाग, होम हवन, परमरहस्य ग्रंथवाचन समाप्ती व सायंकाळी 7 वाजता मस्तान भजनी मंडळ मंगळवेढा, वीरशैव भजनी मंडळ नाजरे यांचे भजन तर शिवभक्त रामेश्वर स्वामी लाळेकर यांचे कीर्तन होईल. सोमवार दिनांक 2 जून रोजी ब्रह्ममुहूर्तावर श्रींच्या समाधीचं रुद्राभिषेक, सकाळी 10 वाजता प्राणप्रतिष्ठा, मंगल आरती तसेच श्री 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 108 गुरुलिंग शिवाचार्य महास्वामीजी चिट्टगुप्पा यांच्या आरशी वाचन, महाप्रसाद व आग्नेय स्वामी पुराणिक व सहकारी उपस्थित राहतील. तरी शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन गुरुगादी मठ कोळेतर्फे करण्यात आले. धन्यवाद.